संघटनेमध्ये देखील कार्यरत आहेत आणि माती पूजनाच्या ही तयारी ज्यावेळेस सुरू झाली तर माती पूजनाच्या कार्यक्रमाला देखील ते स्वतः या ठिकाणी आले होते. असे केंद्रीय सहकार व नागरी उड्डाण राज्यमंत्री सन्मान्य मुरलीधर अण्णा मोहोळ साहेब, त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब, त्याचप्रमाणे उपस्थित असणारे क्रीडा मंत्री नामदार दत्तामामा भरणे, त्याचप्रकारे विधान परिषदेचे सभापती सन्मान्य नामदार रामजी शिंदे साहेब, या कुस्तीगीर संघाचे राज्याचे अध्यक्ष माजी खासदार रामदास भाऊ तडस, शिरूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माऊलीजी कटके, त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी सन्मान्य सालीमठ साहेब, बापूसाहेबजी पटरे, त्याचप्रमाणे माजी आमदार सुनील अण्णा टिंगरे, महानगरपालिका आयुक्त डांगे साहेब, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिषजी येरेकर साहेब, उद्योजक सुनील शेटजी मुनोत, रावशेटजी भंडारी, पारनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार काशीनाथजी दाते सर, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असणारे लहुजी कानडे साहेब, आदरणीय अरुण काका जगताप साहेब, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्मान्य अभय तात्या आगरकर, संपत दादाजी बारसकर, अनिल शेटजी शिंदे, त्याचप्रमाणे बाबू शेटजी टायरवाले, युवराजजी नाईक, त्याचप्रमाणे माजी आमदार यशवंतजी माने साहेब, माजी आमदार बाळासाहेबजी आजबे साहेब, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे या नगर दक्षिणेचे माजी खासदार सन्मान्य डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब, या कुस्तीगीर संघाचे सचिव हिंद केसरी पैलवान योगेश भाऊ दोडके, कार्याध्यक्ष संदीप आप्पा बोंडवे, आमच्या जिल्ह्याची सर्व कार्यकारिणी कार्याध्यक्ष असणारे संतोषजी भुजबळ सर, खजिनदार शिवाभाऊ चव्हाण, बीडचे माजी आमदार व कुस्तीगीर संघाचे जिल्ह्याचे अध्यक्ष भीमरावजी धोंडे साहेब, उपस्थित असणारे मंचावरचे सर्वच या कुस्ती क्षेत्रामध्ये नामवंत सर्वच मल्ल मंडळी, सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे सर्वच मान्यवर मंडळी, पत्रकार महोदय, सर्व आमचा महाराष्ट्रातून आलेला तमाम लाल मातीवरती प्रेम करणारा सर्व पैलवान मंडळी, त्यांचे सर्व कुटुंबातील सदस्य असतील, सर्वच मान्यवर मान्यवर मंडळींचं मी आमच्या अहिल्या नगरीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक असं हार्दिक असं स्वागत करतो. आज गेल्या पाच दिवसापासून हा आपला महाराष्ट्र केसरीचा सामना आपण सर्वजण या ठिकाणी अत्यंत उत्स्फूर्तपणे सर्वांनी आनंद घेतला. एकोणतीस तारखेला सुरुवात झाली आणि आज त्याचा शेवटचा समारोपाचा समारोपाचा कार्यक्रम आपली अंतिम सामना या ठिकाणी सुरू झाल्यानंतर आपण सर्वजण पाहणार आहोत. आणि या मान्यवरांच्या हस्ते विशेष करून आज अजितदादा असतील, मुरली अण्णा असतील, हे सगळी मंडळी मंचावरचे अतिथीगण हे आज वेळात वेळ काढून दराडे साहेब हे आपल्याकडं हे आज मंडळी आलेली आहेत. आणि हे सर्व जर पाहिलं तर आज महाराष्ट्रामध्ये सगळीच मंडळी या बाबतीमध्ये महाराष्ट्र केसरी दरवर्षी वेगवेगळे सामने भरत असतात. दादा, मागच्या दोन वर्षापूर्वीच आम्ही ही स्पर्धा जाहीर केली होती, पण हे हिंद केसरी योगेश भाऊ असतील किंवा मुरली अण्णा असतील यांना स्पर्धा घ्यायची असल्यामुळं त्यावेळेला आम्हाला ती रद्द करावं लागली आणि यांनी ती पुण्याला घेतली. पण आता हे झाल्यानंतर त्यामुळे आमचा आग्रह होता की आम्हाला ती यावर्षी घ्यायची. बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की आता निवडणुका झाल्यात, हे कशाला घ्या आता. पण हा विषय निवडणुकीचा नाहीये, विषय लाल मातीचा आहे. आणि या लाल मातीशी आमचं कुटुंब हे गेल्या पन्नास वर्षापासून जोडलं गेलं. त्याचं कारण असं की ज्या या क्रीडा नगरीला जे नाव या कुस्तीगीर संघाने याच्या या अधिवेशनापुरतं दिलं ते आमच्या आजोबांचं नाव कैलासवासी हरिभक्तपरायण बलभीम अण्णा जगताप. ते आमच्या आजोबा देखील कुस्तीवरती अत्यंत एक अतोनात एक प्रेम असणारं व्यक्तिमत्व होतं. अनेक मल्लांना त्यांचा एक वेगळा आधार असायचा, कारण त्या काळामध्ये मल्लांना कुठंतरी फार अडचणीतून तो मल्ल उभा राहायचा. आज देखील तशाच प्रकारची परिस्थिती ग्रामीण भागामध्ये आहे आणि म्हणून कुठेतरी त्यांना आधार देण्याकरता आमचे आजोबा सातत्याने त्यांच्या पाठीमागे उभं राहायचे. आणि आमच्या चुलत्यांना देखील त्यांनी एक चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं, मोठं पैलवान म्हणून त्या ठिकाणी त्यांना घडवलं. आणि आमच्या चुलत्यांनंतर आमच्या वडिलांना देखील या कुस्ती क्षेत्रामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे त्यांनी फार मार्गदर्शन केलं. आणि आमचे वडील देखील त्या काळामध्ये गावोगावी जसं आज हगामे भरतात, कुस्त्या भरतात, आमचे वडील देखील त्या ठिकाणी जायचे, हगामे करायचे, कुस्त्या करायचे. आणि त्याच्यामुळं तो वारसा कुठतरी आमच्यापर्यंत देखील आला. मी देखील कोल्हापूरला होतो दादा, आमचे मोठे भाऊ देखील कोल्हापूरला होते. आम्ही देखील या तालमीमध्ये सराव करायचो आणि म्हणून एक लाल मातीशी नातं हे जोडलं गेलं होतं. त्यामुळे निवडणुकीपुरता विषय नाही. बऱ्याच लोकांना लोक कार्यक्रम घेत असतात, पण निवडणूक झाल्यानंतरचा कार्यक्रम हा त्यातला जो दर्दी माणूस असतो तोच तो कार्यक्रम घडत असतो. आणि त्यामुळे ह्या मातीशी जोडल्या असल्या कारणानं निवडणूक जरी नसल्या तरी याच्याबद्दलचं प्रेम, त्याच्याबद्दलची एक वेगळी आस्था ही आपल्या मनामध्ये कुठेतरी असल्या कारणानं हा कार्यक्रम आयोजित केला गेला आहे. त्या दिवशीच आम्ही उद्घाटन आदरणीय पोपटराव पवार साहेब असतील, जिल्हाधिकारी, हे सगळ्या मंडळींच्या हस्ते आम्ही उद्घाटन केलं. त्या दिवशी देखील आम्ही सांगितलं की लाल मातीमधून फक्त शरीर आपलं मिळत नाही, किंवा फक्त कुस्ती खेळता येत नाही, तर त्याच्यातनं सगळ्यात पहिलं काय मिळत असेल तर त्या दिवशी देखील मी सांगितलं, ते आज देखील सांगतो, ते संस्कार मिळत असतात. कारण की इथं आल्यानंतर किती मोठा पैलवान असला तरी तुम्हाला सांगतो, तो पहिला काय करतो, तर पहिला समोरच्या माणसाच्या पायाला स्पर्श करतो, आशीर्वाद घेतो. तो किती वय समोरच्या माणसाचं माहिती नाही, पण तो आशीर्वाद घेण्याचं काम करत असतो. त्यामुळे हे संस्काराचे देवण आहे ही याच्यातनं मिळते आणि त्याच्यामुळं तो माणूस एक चांगल्या प्रकारे प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी होत असतो. म्हणून आज महाराष्ट्रामध्येच आपण पाहतो की मागच्या पंधरा वीस वर्षामध्ये फार एक जिमचं एक वेगळं फॅड आला हरकत नाही, पण त्याच्याबरोबरीनं आज कुस्ती क्षेत्र देखील आपल्याला कुठेतरी जगवलं पाहिजे. या लाल मातीचा खेळ आपल्याला कुठेतरी त्याचं संवर्धन करणं, प्रत्येक गावागावामध्ये जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोठे मल्ल तयार करणे आपल्या सर्वांची एक सामूहिक जबाबदारी आहे. आणि म्हणून आज कुठेतरी त्याच अनुषंगानं आपला आजचा हा महाराष्ट्र केसरीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. आणि म्हणून कुठेतरी त्या दिवशी देखील आम्ही सुरुवात झाली, स्पर्धा जाहीर झाल्या तर दादांना आमंत्रण दिलं, भरणे मामांना आमंत्रण दिलं. मोहोळ साहेब म्हणले मी येणार आहे, तुम्ही त्याची काळजी करू नका. पण दादांनी आज विशेष करून आज वेळ दिला. आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री विखे पाटील साहेब असतील, सभापती राम शिंदे साहेब असतील, या सगळ्या मंडळींनी देखील त्या दिवशी विखे साहेबांनी देखील पाहणी केली, काय अडचण असेल काय नसेल त्याच्या बाबतीत देखील आम्हाला विचारणा केली. त्यामुळं आज हा सामना जर आपण पाहिला तर अत्यंत नेत्रदीपक आणि या महाराष्ट्रापर्यंत आज जसं सगळ्यात मोठी स्पर्धा म्हणून मुरली अण्णा तुमच्या स्पर्धेकडे पाहिलं जायचं, पण निश्चित आता तुमच्या पुणे जिल्ह्यानंतर म्हणजे दादांचा आणि तुमचा जिल्हा आता जर सोडला तर महाराष्ट्रामध्ये आमच्या जिल्ह्याचं अहिल्यानगरचं नाव निघल असा आम्ही प्रामाणिकपणाने प्रयत्न केला. आणि तुम्ही देखील मंडळींनी, दादा असेल तुम्ही असेल, तुमचं नाव पुण्याचं पहिली घ्या, पण दोन नंबरचं नाव आमच्या जिल्ह्याचं घ्या, एवढी मात्र तुम्हाला आज या निमित्तानं विनंती करतो. आज दादा आलेत, आपल्याला दादा सगळ्या अहिल्यानगरवासियांना माहिती आहे की मागच्या काही काळामध्ये आपल्या माध्यमातून मोठा निधी म्हणजे विखे पाटील साहेब असेल, तुम्ही असेल, आम्ही सगळ्यांकडे पाठपुरावा सातत्याने करत असतो आणि मोठा निधी रस्त्यांकरता असेल, मोठं रुग्णालय उभारण्याकरता असेल, दोन मोठे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभारण्याकरता असेल, त्याचबरोबरीनं या क्रीडा संकुला देखील तरडे साहेब जवळपास मागच्या वर्षी त्यावेळेला भरणे मामा आपले संजय बनसोडे साहेब मंत्री होते, क्रीडा मंत्री, त्यांच्याकडून आम्ही विखे पाटील साहेब त्या कमिटीचे अध्यक्ष आहेत, कलेक्टर साहेब ते, आम्ही जवळपास एकावन्न कोटी रुपयाचा या संपूर्ण क्रीडा संकुलाचा आराखडा तयार केला आणि त्याला राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी मिळाली आणि पंधरा कोटी रुपये दादा आम्हाला आता त्या प्राप्त देखील झाले आहेत. त्याचं काम देखील लवकर सुरू होणार आहे. पण जसं आपल्याला विखे पाटील साहेबांनी मगाशी सांगितलं की अजून अधिकचे पन्नास कोटी रुपये लागले जर मिळाले तर निश्चित महाराष्ट्रामध्ये जसं पुणे जिल्ह्यात स्टेडियम आहेत तर त्याच्यापेक्षाही चांगलं आणि भव्य दिव्य स्टेडियम हे महाराष्ट्राच्या नकाशावरती अस्तित्वात येऊ शकतं. त्यामुळे आपण ते आम्हाला पुढच्या काळामध्ये द्यावं अशी एक आपल्याला आजच्या निमित्ताने विनंती करतो. आजपर्यंत तुम्ही आमच्या अहिल्यानगरवासियांनी जे जे काही मागितलं ते आपण कधी नाही म्हटलं नाहीत, म्हणून आमच्या अपेक्षा आपल्याकडून सातत्याने आहेत. त्यामुळं आम्ही सगळे मंडळी आमच्या अहिल्यानगरवासीय जिल्ह्याच्या वतीनं आम्ही आपल्याला विनंती करतो की आम्हाला ज्या ज्या वेळेला काही या सगळ्या विकास कामाला आपण सातत्याने प्राधान्य दिलेलंच आहे, पण पुढच्या काळामध्ये देखील आपण द्यावं अशी एक आग्रहाची आणि नम्रतेची विनंती करतो. आणि आमचे जेवढे मल्ल आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेत, आपण सर्वच कुस्तीप्रेमी कुस्ती शौकीन मंडळी आज जे काही आलेत तर आपलं देखील मनपूर्वक या ठिकाणी असं हार्दिक आज स्वागत करतो. कारण की तुम्ही जर आले नसते तर या कुठल्याही कार्यक्रमाला ही शोभा आली नसती. त्याच्यामुळे नऊशे साडेनऊशे मल्ल या स्पर्धेमध्ये सहभागी झालेत, त्यामुळे तुमचे देखील अंतःकरणापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आज ही मानाची गदा ही वर्षानुवर्ष चालणारी एक परंपरा म्हणजे मोहोळ परिवाराच्या वतीनं स्वर्गवासीय मामासाहेब मोहोळांच्या नावानं ही एक गदा ही आपल्यापर्यंत असती आणि ती मुरली अण्णांच्या परिवारानं त्या दिवशीच आम्हाला पुणे येथे जाहीर कार्यक्रम घेऊन ती सुपूर्द केली, तर त्याबद्दल त्यांचे देखील मनापासून अण्णा आपले आभार व्यक्त करतो. कोणाचाही नामोल्लेख राहिला असेल त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि सर्व आपले आयोजक या ठिकाणी आमच्याबरोबर काम करणारे जे गेल्या महिना सव्वा महिन्यापासून विशेष करून हिंद केसरी पैलवान योगेश भाऊ असतील, का कुस्ती संघटनेचे कार्याध्यक्ष संदीप बाप्पा असतील, मेघराजजी, त्यांचे देखील मी मनापासून या ठिकाणी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. तरडे साहेब आपण आलात, आपण वेगळ्या मंचावर काम करता, पण अण्णांमुळे या ठिकाणी तुम्ही आलात तर तुमचं देखील मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. थांबतो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. धन्यवाद आमदार संग्राम भाई जगताप साहेब.
तमाम कुस्ती शौकीन महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीनं कुस्ती संपल्यानंतर नियमाप्रमाणे एक तास पैलवानांना विश्रांती, त्यानंतर एक तासानं बरोबर टायटलची कुस्ती या ठिकाणी महाराष्ट्र केसरी कुस्ती सुरू होईल. याची सर्व पैलवानांना विश्रांती द्यावी लागते. त्यामुळे सर्व तमाम प्रेक्षकांनी, कुस्ती शौकीनांनी आतापर्यंत जसं आपण सहकार्य केलेलं आहे तसंच सर्वांनी सहकार्य करावं. बरोबर वेळेवरती कुस्तीला प्रारंभ होईल. धन्यवाद.
यानंतर.